हा माव मावदीदी.
दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनचा आशय असा आहे की महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला संच मान्यतेचा जाचक आदेश, त्याबरोबर पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेला वीस पटातील आत शिक्षकांच्या कंत्राटी नेमणुकीबाबतचा आदेश, त्याचबरोबर अनुकंप तत्वावर टी ई टी बंधनकारक असण्याचा आदेश, त्याचबरोबर शैक्षणिक अशैक्षणिक कामाचा निर्गमित केलेला आदेश, या सर्व शासन निर्णयाच्या संदर्भामध्ये राज्यातील शिक्षकांमध्ये प्रचंड असंतोष असून हा असंतोष व्यक्त करण्यासाठी व शासनाचं या शासन निर्णयाकडे लक्ष वेधून हे शासन निर्णय रद्द होण्यासाठी आज महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीने एक दिवसीय सामूहिक रजा टाकून वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चे काढले जात आहे. नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती पाहू जाता माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेल्या जमावबंदीच्या आदेशाच्या अनुषंगाने आपण केवळ निवेदन देऊन नंदुरबार जिल्ह्यातील शहरातील शांतता प्रस्थापित ठेवावी या हेतूने आता आपण निवेदन दिलेलं आहे. निवेदन देताना या सर्व मागण्यांचा राज्य शासनाने विचार करावा व हे जे काही चार प्रमुख जी आर आहेत हे तात्काळ रद्द करावे अशी आमची मागणी आहे. राज्यस्तरावर घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने या आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे आहेत. आंदोलनाचा पहिला टप्पा होता की काळ्या फिती लावून शाळेमध्ये काम करणं, ते अत्यंत यशस्वी झालं. दुसरा टप्पा होता की जे काही प्रशासकीय व्हॉट्सअप ग्रुप केंद्र स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर असतील त्याच्यातून शिक्षकांनी बाहेर पडावं. आणि तिसरा टप्पा होता की सामूहिक रजा टाकून मोर्चे आंदोलनात सहभाग व्हावं. अशा तीन टप्प्यामध्ये हे आंदोलन सुरू होतं. आज आंदोलनाचा हा तिसरा टप्पा होता. आज सर्व ठिकाणी मोर्चे असून आज नंदुरबारला आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये निवेदन दिलेले आहे. या निवेदनातील या चार प्रमुख मागण्यांसहितच जो गणवेश शाळेच्या पहिल्या दिवशी आतापर्यंत मिळत होता अद्याप मिळाला नाही, तो त्वरित मिळावा. त्याचबरोबर राज्यातील प्राथमिक शिक्षकांनाच केवळ दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू नाही, इतर संवर्गाला लागू आहे, ती लागू व्हावी. त्याचबरोबर एक नोव्हेंबर पाच नंतर सेवेत लागलेले जे कर्मचारी आहे त्यांना आता यू पी एस राज्य शासनाने जाहीर केलेले आहे, तर आम्हाला यू पी एस नको, आम्हाला एक नोव्हेंबर पाच नंतर लागलेल्या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना जशीच्या तशी पाहिजे, हीच आमची मुख्य मागणी देखील या निमित्ताने आम्ही करत आहोत. सातव्या वेतन आयोगाच्या त्रुटीच्या संदर्भामध्ये विशेष करून दोन हजार चार नंतर जे शिक्षक सेवेत लागलेले आहेत त्यांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तफावत आहे, ती दूर करण्यासंदर्भात वेतन त्रुटीचा विषय मार्गी लागावा ही एक प्रमुख मागणी आहे. जिल्हा परिषद शिक्षकांना मुख्यालय राहावं म्हणून सातत्याने बदनाम केलं जातं, समाजामध्ये त्याची प्रतिमा मलिन केली जाते, तेव्हा मुख्यालयी राहण्याचा जो काही जी आर आहे, जो काही शासन निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा. शालेय पोषण आहार यंत्रणा ही बाह्यस्थ यंत्रणेकडे देण्यात यावी. आदिवासी विकास विभागाच्या धर्तीवर सेंट्रल किचन कार्यान्वित करण्यात यावे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरच्या एन जी ओंनी हस्तक्षेप केलेला आहे. वेगवेगळे सप्ताह, वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या लिंक भरून शिक्षका मेटाकुटीला आल्या, शिक्षकाची मानसिकता नाही, म्हणून ह्या सर्व चक्रव्यूहातून बाजूला लावून शिक्षकाला केवळ शिकू द्या, ही आमची आजच्या निमित्ताने प्रमुख मागणी आहे. आणि अनुकंप तत्वावर जे शिक्षक पदभरती केली जाते तिथे टी टी बंधनकारक केलेली आहे. तर अनुकंप तत्वावर पदभरती, शिक्षक पदभरती करताना टी टीची अट रद्द करावी, तो शासन निर्णय रद्द करावा, या आमच्या प्रमुख मागण्या घेऊन आज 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 आम्ही निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे. अपेक्षा आहे राज्य शासन आमच्या निवेदनाची गंभीर दखल घेईल. निवेदनाची दखल न घेता पुढील कालावधीमध्ये नंदुरबार जिल्ह्याची परिस्थिती सुधारल्यानंतर पुन्हा एकदा याचं स्वरूप राज्य स्तरावरून जे ठरेल त्याप्रमाणे आम्ही करू, एवढंच या निमित्ताने ठाकतो आणि शिक्षकांच्या या मागण्यांना सरकार लक्ष वेधेल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
शिक्षक एकजुटीचा, शिक्षक एकजुटीचा, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा, महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचा.
आम.
कंत्राटी शिक्षक भरती कंत्राटी शिक्षक भरती, कंत्राटी शिक्षक भरती, पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. नाही कुणाच्या बापाची, नाही कुणाच्या बापाची.
आमदार खासदार तुपाशी,
शिक्षक मात्र उपाशी,
आमदार खासदार तुपाशी.
शिक्षक मात्र उपाशी.
आमचा आता एकच नारा, जुनी पेन्शन लागू करा.
पेन्शन.